संत संग सर्व काळ, संत संग सर्व काळ, प्रेमाचा कल्लोळ पंढरीच्या वारकरी वारकरी पंढरीच्या वारकरी. अखंड प्रेमाचा कल्लोळा, अखंड प्रेमाचा कल्लोळा, पंढरीचा वार करे, पंढरीचा वार करे. वारी चुकून हरी, वारी चुकून हर, संत संग सर्व काळ, संत संग सर्व काळ, प्रेमाचा कल्लोळ पंढरीच्या वारकरी वारकरी पंढरीच्या वारकरी. अखंड प्रेमाचा कल्लोळा, अखंड प्रेमाचा कल्लोळा, पंढरीचा वार करे, पंढरीचा वार करे. वारी चुकून हरी, वारी चुकून
की हा अजेंडा मी कसं काम करणार, मला लोकांपुढे कसं जायचंय, मी या दृष्टिकोनातून आज ही पत्रकार परिषद घेतली. आता याच्यानंतर ही काही माझी पहिली पत्रकार परिषद आहे असं नाही, याच्यानंतरही माझे पत्रकार परिषद होऊ शकतात आणि त्या अनुषंगाने माझं शहरात काम चालू आहे, तर पक्ष माझ्यासोबतच राहील.
चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान, तुका मागे एकी दान, तुका मागे एकी दान, पंढरीचा तुका मागे एकी दान, पंढरीचा वार करे, पंढरीचा वार करे. शिवा भोळा.
केला नेम चालवी माझा या उक्तीप्रमाणे सालाबादाप्रमाणे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज पायी दिंडी सोहळा. मुळात ही संकल्पना पांडुरंगाच्या दरबारामध्ये ना नफा ना तोटा तत्वावर चालवण्यात येणारी दिंडी या रूपाने नावारूपास आलेली आहे.
या दिंडीमध्ये सामाजिक सहकार्य येऊन आणि वारकऱ्यांना कमीत कमी फीमध्ये पंढरपूरला कुठल्याही वाटचालीवर सुद्धा पैसा खर्च करावा न लागावा अशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि हे करत असताना गाठी पैसा शिल्लक राहायलाच पाहिजे अशी भावना नाही. ना नफा ना तोटा तत्वावर ही चालणारी एकमेव दिंडी आहे. भक्त शिरोमणी नामदेव महाराज फडाला वयाच्या 6व्या वर्षी म्हणजे दिंडीच्या 6व्या वर्षी जॉईन झालेली आहे. फडावर फक्त Maharashtra तून दोनच दिंड्या येतात, एक तर चोपडाहून आणि एक आहे तर वाशिमहून. दोघांचं अंतर जवळजवळ 700-750 किलोमीटरच्या आसपास आहे आणि हा प्रवास एकदम आनंदाने हसत खेळत चालत असतो. या दिंडीमध्ये
रामकृष्ण हरी. ही दिंडीला परंपरा आज 20 वर्ष होऊन गेले, पण आम्ही इथून जे पायदिंडी सोहळा चालू केला तो आहे 15वा वर्ष आहे.
श्याम नानाकडे
आपण जे जे मागावं परमार्थाकडे ते ते अवश्य मिळतो, पण सत्यसंकल्पाचा जो दाता आहे तो नारायण आहे.
नानांकडे श्याम नानांकडे निघताय, लवकर या. आशा नागेकडे
आपण संकल्प जर परमेश्वराचा निष्ठाने केला आणि आवडीने केला, संसार मागितल्याने मिळतो पण टिकत नाही, आणि परमार्थ मागितल्याने मिळाल्यानंतर तो अनंत रूपाने पुरतो. या अनंत जन्माची जर पुण्यही असेल तर तो हा वारकरी इथं चालू शकतो. तोपर्यंत हा वारकरी आपण म्हणतो मी चालला. अनेक जण आपल्या Maharashtra ची संख्या 11 करोड आहे आणि पंढरीला येणारे वारकरी पायी 20 ते 22 लाख लोक आहेत, त्यांना आम्ही बिरला समजतो.
श्याम नानांच्या घरी
कारण परमार्थ करणं ही माझी पुण्याई नाही, माझ्या 7 जन्माची पुण्याई असेल आणि त्या पुण्याईने ही वारी चालते.
हो निघालं म्हणजे ते पायी चालू आहे, मुलाखत चालू आहे. या टीव्हीवर बोलायला नाही बारीवाडा.
आणि या वारीला आतापर्यंत 20 वर्ष होऊन गेले अनाहतपणे, पण कुठलाही अडचण व्यत्यय आलं नाही. ही पांडुरंगाची कृपा आणि नामदेवरायाची माया आमच्यावर सदैव राहो हीच परमेश्वर प्रार्थना करतो. जय नामदेव.
संत शिरोमणी नामदेव महाराज पायदिंडी सोहळा गेल्या 15 वर्षापासून सतत अत्यंत न खंड पडता सरळ चालत आहे. आणि रस्त्यावर आमचा पहिला मुक्काम वेला, नंतर दुसरा पाटोंदा, तिसरा बिलखेडा, चौथा पारोळा, अशा प्रकारे मुक्काम करत करत आमची दिंडी पंढरपूरपर्यंत 24 दिवसामध्ये त्या ठिकाणी पोचते. आणि या दिंडी संत शिरोमणी नामदेव महाराज पायी दिंडी सोहळा हा परदेशी गल्ली नामदेव महाराज समाज मंदिरापासून सत्संग हाल यापासून आणि राधाकृष्ण या घरापासून ही दिंडी गेल्या 15 वर्षापासून सतत पायी दिंडीमध्ये साधारणतः 40-45 वारकरी सतत पायी चालत असतात. आणि या ठिकाणी गेल्या 15 वर्षापासून सतत हरिभक्तपरायण आमचे दिंडीमध्ये आमचे हरिभक्तपरायण देवरे महाराज हे नंतर हे दिंडीचे चालक हरिभक्तपरायण देवरे महाराज, तसे या दिंडीचे व्यवस्थापक श्याम नाना चोपडा या ठिकाणी खूप आत्मिक सहकार्य या ठिकाणी या दिंडीला बऱ्याच बऱ्याच वारकऱ्यांपासून या ठिकाणी होते. आणि या दिंडीला संजूभाऊ मगन जगताप हे आपल्या दिंडीला गेल्या 15 वर्षापासून अत्यंत मनापासून खूप मदत करत असतात आणि.